नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे pradnya N चॅनेलवर. आणि आज आपण samuhatil padhadhikari बदलण्याकरिता बँकेला अर्ज कसा लिहावा याचा एक साधा नमुना पाहणार आहोत. थोडक्यात samuhatil padhadhikari म्हणजेच अध्यक्षपद किंवा सचिवपद किंवा उपाध्यक्षपद यांच्यात बदल त्या केल्यावर त्यासाठी बँकेत अर्ज कसा लिहावा ते पाहायचं आहे. तर चला तर पुढे इथे प्रति प्रति बँकेला कर अर्ज लिहायचा आहे, त्यामुळे प्रति तुमच्या समूह ज्या बँकेला जोडला गेलेला आहे त्या बँकेचं नाव किंवा तुम्ही प्रति शाखा अधिकारी व त्या बँकेचे नाव, त्या बँकेचे गाव, तालुका, जिल्हा इत्यादी. विषय, तर विषय डॅश डॅश या स्वयंसहाय्यता samuhatil padhadhikari बदल करण्यात आल्याबाबत. तर तुमच्या गटाचे नाव किंवा समूहाचे नाव, तर तुमच्या तुमच्या समूहाचे जे नाव असेल ते या स्वयंसहाय्यता samuhatil dash dash या पदाधिकारी बदल करण्यात आल्याबाबत. तर पदाधिकारी या ठिकाणी सदस्यपद बदलले असेल किंवा अध्यक्षपद बदलले असेल किंवा उपाध्यक्षपद बदलले असेल. महोदय किंवा महोदया, वरील विषयानुसरून आम्ही या रिकाम्या जागात तुमच्या समूहाचे नाव लिहायचे. तर स डॅश डॅश स्वयंसहाय्यता samuhatil सर्व सदस्य अर्ज करत आहोत की सदर, परत तुमच्या समूहाचे नाव लिहायचे. डॅश डॅश स्वयंसहाय्यता samuhatil खालील पदाधिकारी यांच्यामध्ये बदल झालेला असून त्यांनी त्यांच्या डॅश डॅश या कारणामुळे, तर येथे त्या सदस्याने राजीनामा देण्याचे काय कारण आहे ते कारण लिहायचे. जर काय वैयक्तिक असेल किंवा काही काही कारण असेल ते कारण लिहायचे. तर या कारणामुळे डॅश डॅश या पदाचा म्हणजे तो जो पदाधिकारी आहे त्याचे कोणते पद आहे, जर सदस्य स सॉरी सचिव किंवा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष या पदाचा राजीनामा दिला असून तसे त्यांनी खाली स्वाक्षरी केली आहे. तर पुढे स्वयंसहाय्यता samuhatil कमी करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्याचे नाव व सही. तर जो पदाधिकारी जो पदाधिकारी आपले पद रा राजीनामा देत आहे, आपल्या पदाचा राजीनामा देत आहे त्याचे नाव व पद व सही. तर पदाधिकारी नाव, पद पदाधिकारी यांचे नाव व पद, तर इथे त्या पदाधिकाऱ्याचे नाव व पद, तर काही एक्स वाय झेड असे नाव आहे व पद त्यांचे सचिव सचिव आहे किंवा अध्यक्ष आहे किंवा उपाध्यक्ष आहे व त्यांचे इथे सही. तर पुढे वरील कमी करण्यात आलेल्या पदाधिकारी यांच्या बदल्यात खालील नवीन पदाधिकारी घेण्यात आलेले आहेत. तर त्या पदा ज्या पदाधिकाऱ्याने राजीनामा दिला आहे त्याच्या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्याची निवड झाली, तर त्या जो पदाधिकारी आहे त्याचे नाव व त्याचे पद, तर एक्स वाय झेड किंवा सचिव अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष. तुम्ही या तिन्ही पदांसाठी म्हणजे या पदाचा राज या बँकेत बँकेसाठी असा अर्ज लिहिण्यासाठी सचिव किंवा अध्यक्ष, उपाध्यक्ष या पदां पदांसाठी राजीनामा घेण्यासाठी याप्रमाणे लिहू शकता आणि पुढे या पदाधिकाऱ्याची सही. तर वरील झालेल्या स्वयंसहायता समूहातील पदाधिकारी यांच्या बदलास पुन्हा येथे तुमच्या स्वयं सहा समूहाचे नाव डॅश डॅश स्वयंसहायता समूहाचे पदाधिकारी सहमत असून तसे आम्ही सर्व सदस्य खालीलप्रमाणे सा स्वाक्षऱ्या करून मंजुरी देत आहोत. तर हे जे बदल झालेत किंवा पदाधिकाऱ्यांनी राजीनामा घेतला व त्या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्याची निवड झाली, यासाठी सर्व समूहातील सर्व सदस्यांची मान्यता आहे. यासाठी सर्व सदस्यांनी खाली किंवा पुढे पुढच्या खाली सर्व सदस्यांनी सह्या केलेल्या आहेत. तर याप्रमाणे सदस्य पदाधिकाऱ्यांचे नाव, सर्व समूहातील सर्व सदस्यांचे नाव व त्यांचे पद व त्यांच्या सह्या याप्रमाणे लिहायचे व खाली अर्जाच्या शेवटी स्वयंसहायता समूहाचा शिक्का. तर स्वयंसहायता समूहाच्या शिक्क्याने या अर्जाचा शेवट करायचा आणि अशाप्रमाणे तुम्ही अर्ज लिहू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.